वाटी वाटी सुंदवळे.
गवळणा गवळणा सांगती गवळणीला, पुत्र झाला झाला यशोदेला.
गवळणा सांगती गवळणीला, पुत्र झाला झाला यशोदेला.
गवळणा सांगती गवळणीला, पुत्र झाला झाला यशोदेला. ज्या वेळेला कळालं पुत्र त्या ठिकाणी झालेला आहे, संपूर्ण गोकुळवासी बाळकृष्णाला बघण्याकरिता जायचे. पण या गोकुळामध्ये असणाऱ्या गवळणी एका प्रकारच्या नव्हत्या महाराज. कोणी सुना कोणी लेकी,
कोणी सुना कोणी लेकी,
कोणी सुना कोणी लेकी,
कोणी सुना कोणी लेकी,
कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र,
कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र.
कोणी सुना कोणी लेकी. तीन प्रकारच्या गवळणी होत्या. काही सुना होत्या, काही लेकी होत्या आणि काही एकी म्हणजे मुली होत्या. आता भगवान परमात्म्याला जायचं, बघायला जायचं जर म्हटलं तर आज आपल्या घरामध्ये ज्या तीन प्रकारच्या स्त्रिया आपल्या समाजामध्ये सुद्धा इथे बसलेल्या, कोणी सुना कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र. काही सुना असतील, काही मुली असतील, काही त्या ठिकाणी सासवा असतील, बरोबर आहे की नाही? आता तिघींची परिस्थिती वेगळी आहे. सासूला जर घराच्या बाहेर कुठं जायचं असेल तर कुणालाच विचारायची गरज, झोपल्या का काय? सासूला घराच्या बाहेर जायचं असेल तर कुणाला विचारायची गरज, कारण ते घरामधलं जे आहे हे डिपार्टमेंट आहे, कुणाला विचारायची गरज नाही, स्वतंत्र आहे.
नाही.
दुसरी जी आहे सून, ती मात्र अर्धी स्वतंत्र आहे त्या ठिकाणी, आणि जवळपास नाही कोणाला विचारलं तर पतीला तरी विचारून जावं लागतं, बरोबर आहे की नाही? म्हणजे पारतंत्र्यामध्ये घरात कुणाला तरी सांगावं लागतं. जर नवऱ्याने म्हटलं अजिबात कीर्तनाला जायचं नाही, येता येत नाही. आणि तिसरी जी आहे ती अर्धी स्वतंत्र अर्धी पारतंत्र आहे, तिचं नाव आहे लेक. ती विचारल्याशिवाय राहत नाही, परवानगीची वाट पाहत नाही, तिचं नाव आहे लेक. तिला जर आपल्या मैत्रिणीकडे जायचं असेल तर ती आपल्या आईला सांगते, आई मी माझ्या मैत्रिणीकडे जाते ग.
जाऊ का नाही विचारत, जाते ग. विचारल्याशिवाय राहत नाही, परवानगीची वाट पाहत नाही. तिचं नाव आहे महाराज लेक. आता सासवा पूर्ण स्वतंत्र होत्या पूर्वीच्या काळामध्ये. आताच्या सासवा जवळपास थोड्या पारतंत्र्यामध्ये आलेल्या आहे, बरोबर आहे की नाही? आता सासूला जर कुठं जायचं असेल तर थोडं घरामध्ये सांगावं लागतं, नाही तर सूनबाई लगेच भांडे आदळायला सुरुवात करते. तुमच्या गावातली नाही बरं, तुमच्या गावातले सुना फार चांगले, ही तिकडची गोष्ट आहे. इथल्या सुना फार चांगल्या. आणि पूर्वी सून या शब्दाचा अर्थ असा होता, घरातले सगळे लोक बोलायचे, ती बिचारी एकटीच ऐकायची, तिचं नाव होतं सून. आता तसं नाही, ती एकटीच बोलते ना, अवघ्या अवघ्या घराला गप्प करते, तिचं नाव सून. आता तुम्ही ऐका, आतापर्यंत मी ऐकलं, आता अब आप सुनो, मैं बोलूंगी. ती एकटीच बोलते ना, अवघ्या घराला त्या ठिकाणी गप्प करते, हा तिच्या नावाचा अर्थ आहे. आणि सासू ज्या होत्या, सासवा ज्या होत्या गवळणी, त्या मात्र भगवंताला बघायला जायच्या. ज्या मुली होत्या त्या सुद्धा कुठलं तरी कारण करून त्या ठिकाणी बघायला जायच्या, पण ज्या सुना होत्या त्यांना मात्र त्या ठिकाणी जर बघायला जायचं असेल तर काहीतरी निमित्त करावं लागत होतं. आता काय निमित्त करणार? पूर्वीच्या काळामध्ये घरी नळाची व्यवस्था नव्हती. कपडे जरी धुवायचे असेल, नदीवर, तलावावर, एखाद्या ओढ्यावर, कुठंतरी विहिरीवर घेऊन जावे लागत होते, बरोबर आहे की नाही? आता घराघरामध्ये नळ आहे, घराच्या बाहेर निघायची गरज नाही. पण मग काय करायचं? पाणी जरी भरायचं असेल, बाहेर जावं लागत होतं. मग भरलेले जे माठ आहे ते पुन्हा त्या ठिकाणी रिकामे करायचे. भरला ओलांडूनी रिता करती घट, भरला ओलांडूनी रिता करती घट.